हाय हॅलो नमस्ते, मी उज्ज्वला Ujwala Pawar या यूट्यूब चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर बघा, इथे मी एक वाटी बेसन पीठ घेतलं आहे. तर मुलांच्या टिफिनसाठी भाजीला काहीच नाही तर मग ही रेसिपी तुम्ही नक्कीच पहा. तर बघा, आता बेसन पीठ आपण साईडला ठेवून देऊया आणि इथे एक छोट्या मीडियम आकाराचा कांदा घेतला आहे. तर हा कांदा आपल्याला कट करून घ्यायचा आहे. तर बघा, चॅनलवर नवीन असाल तर प्लीज एक लाईक एक सबस्क्राईब नक्कीच करा. नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक लाईक एक सबस्क्राईब खरंच खूप लाख मोलाचं असतं. तर बघा, इथे कांद्याची साल मी काढून घेतली आहे आणि मग आपल्याला हा कांदा असा बारीक कट करायचा आहे. व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने हा कांदा अगदी बारीक कट करून घ्यायचा आहे. बरेचदा भाजीला काहीच नसतं पण घरात बेसन पीठ असतं, पण लक्षात येत नाही भाजीला काय करायचं. आता मुलांच्या टिफिनसाठी भाजीला नाही आहे मग काय करून द्यायचं. तर बघा, ही रेसिपी तुम्ही पूर्ण बघा आणि नक्कीच ही रेसिपी तुम्ही मुलांना टिफिनसाठी करून देऊ शकता. तर बघा, इथे मी सर्व कांदा असा बारीक कट करून घेतला आहे. आता कांदा कट करून झाला की त्यानंतर आपल्याला इथे कोथिंबीर घ्यायची आहे, तीसुद्धा बारीक कट करून घ्यायची आहे. तर बघा, इथे कोथिंबीर मी व्यवस्थित निवडून घेतली आहे आणि ती स्वच्छ धुवूनसुद्धा घेतली आहे. त्यानंतर आपल्याला ही कोथिंबीर अगदी बारीक कट करून घ्यायची आहे. तर पाहू शकता, इथे कांदा आणि कोथिंबीर मी बारीक कट करून घेतली आहे. तर आता इथे एक बाउल घेतला आहे आणि यामध्ये आपल्याला जो कांदा आणि कोथिंबीर कट करून घेतली होती ती यामध्ये घालून घ्यायची आहे. तर बघा, इथे कांदा आणि कोथिंबीर दोन्हीसुद्धा मी यामध्ये घालून घेतला आहे. त्यानंतर इथे मी लाल तिखट घातला आहे अर्धा चमचा. जर तुम्हाला लाल तिखटऐवजी तुम्ही मिरची, हिरवी मिरची बारीक कट करून घातली तरीसुद्धा चालणार आहे. पण आता इथे लहान मुलांच्या टिफिनसाठी मी बनवत आहे, त्यामुळे मुलांच्या दाताखाली मिरची येऊ शकते, त्यामुळे इथे मी लाल तिखट घातलं आहे. त्यानंतर थोडीशी हळद घातली आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ घातलं आहे आणि मग नंतर जिरं घातलं आहे. ते थोडं हातावरती क्रश करायचं आणि मग यामध्ये घालून घ्यायचं आहे. तर बघा, आता हे सर्व जिन्नस आपल्याला हाताने व्यवस्थित असे एकजीव करून घ्यायचे. तुम्ही हे चमच्यानेसुद्धा मिक्स करू शकता, पण असे हाताने मिक्स केले तर ते व्यवस्थित मिक्स केलं जातं.
तर पहा, आता हे सर्व मी व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. त्यानंतर यामध्ये जे आपण एक वाटी बेसन पीठ घेतलं होतं ते यामध्ये घालून घ्यायचं आहे. आता पुन्हा हे बेसन पीठ घातल्यानंतर हे पुन्हा आपण एकसारखं व्यवस्थित मिक्स करून घेऊया. व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच असेल तर चॅनलला एक लाईक एक सबस्क्राईब नक्कीच करा. नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक लाईक एक सबस्क्राईब खरंच खूप लाख मोलाचं असतं. तर बघा, आता अगदी थोडंसं पाणी घालून हे पुन्हा आपण मिक्स करून घेऊया. खूप जास्त पाणी एकदम घालायचं नाही, नाही तर मग ह्याच्या गुठळ्या राहतात. तर बघा, असं थोडं थोडं पाणी घालून हे व्यवस्थित मी मिक्स करून घेते. तर बघा, व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने आपल्याला हे बॅटर ठेवायचं आहे. तर पाहू शकता, अशा कन्सिस्टन्सीमध्ये आपल्याला हे बॅटर करायचं आहे. खूप जास्त घट्ट देखील ठेवायचं नाही आणि खूप जास्त पातळ देखील ठेवायचं नाही. आता इथे गॅसवरती मी तवा ठेवला आहे, त्यावरती आपल्याला तेल घालून घ्यायचं आहे. तर आता इथे आपण धिरडं करत आहोत, बेसन पिठाची पोळी करत आहोत, त्यामुळे तेलाचा वापर थोडा जास्त करायचा, म्हणजे मग पोळी छान अशी खरपूस भाजली जाते. तर बघा, तेल गरम झालं की यामध्ये यावरती आपल्याला थोडंसं बॅटर घालून घ्यायचं आहे आणि ते चमच्याने व्यवस्थित असं पसरून घ्यायचं आहे. खूप जास्त जाड देखील ठेवायचं नाही आहे हे, म्हणजे ते व्यवस्थित शिजलं जातं, नाही तर खूप जास्त जाड ठेवलं तर मग ते आतून कच्चंच राहतं. तर बघा, इथे मी व्यवस्थित असं हे एकसारखं पसरून घेतले. त्यानंतर बाजूनी थोडंसं तेल सोडून यावरती आपल्याला झाकण ठेवून हे दोन मिनटं शिजवून घ्यायचं आहे. तर बघा, इथे मी दोन मिनटं झाकण ठेवलं होतं. आता आपण झाकण काढूया आणि हे पलटी करून घेऊया. तर पलटी करायच्या अगोदर यावरती आपल्याला थोडंसं तेल सोडायचे आणि मग हे पलटी करून घ्यायचे. तर पाहू शकता, एका साईडने छान असं खरपूस हे धिरडं भाजलं आहे. आता दुसऱ्यासुद्धा साईडने आपण हे व्यवस्थित असं भाजून घेऊया. तर आता यावरती पुन्हा झाकण ठेवून दोन मिनटं आपण हे दुसऱ्यासुद्धा साईडने भाजून घेऊया. तर इथे पाहू शकता, दोन मिनटं झालेत. आता झाकण काढूया आणि आपण धिरडं चेक करूया भाजला आहे का व्यवस्थित. तर पाहू शकता, दुसऱ्यासुद्धा साईडने छान असे हे धिरडं खरपूस भाजलं आहे. तर बघा, दोन्हीसुद्धा साईडने व्यवस्थित धिरडं भाजलं की आता ह्याला आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया.
आता तव्यावरती पुन्हा तेल घालून घ्यायचं आहे. तेल गरम झालं की यावरती आपण हे बॅटर घालून घेऊया. धिरडे तुम्ही तुमच्या आवडीनुसार छोटी मोठी करू शकता. तर बघा मी इथे मीडियम आकाराची ही धिरडे बनवते. तर हे बॅटर तव्यावरती घातलं का चमच्याने हे व्यवस्थित असं एकसारखं पसरून घ्यायचं, म्हणजे म्हणजे ते कुठं जाड पातळ असं राहत नाही. तर बघा आता हे व्यवस्थित मी एकसारखं पसरून घेतलं आहे. त्यानंतर यावरती आपल्याला थोडंसं तेल घालायचं आहे आणि यावरती झाकण ठेवून दोन मिनटं हे शिजवून घ्यायचं आहे. तर बघा दोन मिनटं झाली आहेत. आता आपण झाकण काढूया आणि ह्या धिरड्यावर तर पुन्हा थोडंसं तेल घालून हे पलटी करून घेऊया. तर बघा झाकण ठेवून शिजवलं ना की बेसन पीठ व्यवस्थित शिजतं, मग त्यामुळे पोटाला काही त्रास होत नाही. बेसन पिठाचे पदार्थ ही नेहमी व्यवस्थित शिजवून घ्यायचे, जेणेकरून आपल्या पोटाला काही त्रास होणार नाही. तर बघा आता दोन मिनटं झालेत आणि झाकण काढूया आणि आपण धिरडं चेक करूया. तर बघा दुसऱ्यासुद्धा साईडनी हे धिरडं व्यवस्थित असं भाजलं आहे. तर बघा आता हे सुद्धा धिरडं आपलं छान असं भाजून झालं आहे. आता ह्यालासुद्धा आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तर पाहू शकता छान असे खरपूस आणि मऊ असे हे धि धिरडं किंवा मग तुम्ही याला बेसन पिठाची पोळीसुद्धा म्हणू शकता. तर बघा टिफिनसाठी मुलांच्या अशी खास पटकन ही रेसिपी होते. जर भाजीला काहीच नसेल तर ही रेसिपी तुम्ही नक्कीच करून देऊ शकता. तर तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्कीच सांगा आणि तुम्ही माझे व्हिडिओ कुठून पाहताय हे देखील कमेंट करून सांगायला विसरू नका. त्याचबरोबर चॅनलवर नवीन असाल तर प्लीज एक लाईक एक सबस्क्राईब नक्कीच करा. नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक लाईक एक सबस्क्राईब खरंच खूप लाख मोलाचं असतं. तर भेटूया उद्या एक अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.